महाराष्ट्र पोलीस टाईम्स न्यूज चॅनल कर्नाटकातील आळंद विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीतील मतदाराचे यादी मतदार नाव हटवण्यासाठी प्रत्येक अर्जामागे ऐंशी रुपये डेटा सेंटर ऑपरेटरला देण्यात आले असे कर्नाटक पोलिसांच्या विशेष तपास पथकाच्या तपासात आढळून आले आहे कर्नाटकमधील दोन हजार तेवीस विधानसभा निवडणुकीआधी आळंद मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बनावट मतदार हटवण्याचे प्रकरण समोर आले आहे कर्नाटक पोलिसांच्या विशेष तपास पथकाने दिलेल्या माहितीनुसार बनावट मतदार हटवण्याच्या अर्जासाठी डेटा सेंटर ऑपरेटरला ऐंशी रुपये मोबदला दिला जात होता डिसेंबर दोन हजार बावीस ते फेब्रुवारी दोन हजार तेवीस दरम्यान एकूण सहा हजार अठरा अर्ज करण्यात आले त्यासाठी सुमारे चार पॉईंट आठ लाख रुपये इतका खर्च करण्यात आला काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी वोट चोरीचा आरोप करतानाच हा प्रकार उघड केला होता गेल्या आठवड्यात एसआयटीने या प्रकरणी भाजप नेते सुबोध गुट्टेदार यांच्या संबंधित मालमत्तांवर छापे टाकले दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत काँग्रेसचे बी आर पाटील यांनी गुट्टेदार यांचा होता SIT ने तपास केल्यानंतर कलबुर्गी जिल्हा न्यायालयातील एसआयटीने तपास केल्यानंतर कलबुर्गी जिल्हा मुख्यालयातील एका डेटा सेंटरमधून हे सर्व अर्ज पाठवले गेल्याचे निष्पन्न झाले आहे पूर्वी स्थानिक पोलीस आणि नंतर सीआयडी सायबर गुन्हे विभागाकडून या प्रकरणाचा तपास सुरू होता तपासात मोहम्मद अशफाक नावाच्या स्थानिक व्यक्तीचा सहभाग आढळून आला दोन हजार तेवीस मध्ये चौकशीनंतर अशफाकने आपल्याकडील इलेक्ट्रिक उपकरणे जमा करण्याचे आश्वासन दिले आणि नंतर तो दुबईला निघून गेला मोहम्मद अक्रम आणि अशफाक हे डेटा सेंटर चालवत होते तर बाकी डेटा एंट्री ऑपरेटर होते एस आय टीने लॅपटॉप जप्त केले असून त्याचद्वारे मतदार हटवण्याचे अर्ज पाठवण्यात आले होते ऑक्टोबर सतरा रोजी एसआयटीने भाजप नेते गुट्टेदार त्यांची दोन मुले हर्षानंद आणि संतोष तसेच त्यांचे सी एम मल्लिकार्जुन महंत गोल यांच्या मालमत्तांवर छापे टाकले त्यामध्ये सातहून अधिक लॅपटॉप मोबाईल फोन्स जप्त करण्यात आले त्यांच्याकडे पैसे कुठून आले याचा तपास सुरू आहे दरम्यान गुट्टेदार यांनी आपल्या विरोधातील आरोप फेटाळले असून बी आर पाटील यांनी मंत्रिपदासाठी राहुल गांधींची सहानुभूती मिळवण्यासाठी आरोप केल्याचे सांगितले